सर, अंगारिका चतुर्थी जे आहे ते बारा ऑगस्टला येत आहे आणि कशा प्रकारांची भाविकांसाठी जे आहे व्यवस्था केली गेली आहे सिद्धिविनायक ट्रस्टकडून?
हम्म. श्री सिद्धिविनायक मंदिर हे भारतातलं एक प्रमुख मंदिर आहे आणि प्रतिदिन हजारो भक्त श्री सिद्धिविनायकाचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात येत असतात. शनिवार, रविवार असेल किंवा ज्या दिवशी सण उत्सव असेल त्या दिवशी ही गर्दी लाखोच्या घरात जाते. आणि अंगारकी असेल तर अंगारकीला अक्षरशः पाच ते सहा लाख लोक मंदिरामध्ये बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. आता येणारा मंगळवार जो बारा ऑगस्ट आहे त्या दिवशी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे आणि ही गर्दी पाहता एक महिन्यापूर्वीच मंदिर प्रशासनाने, न्यास समितीने ही पूर्ण तयारी सुरू केलेली आहे. सोमवारी रात्री दीड वाजल्यापासून ही दर्शनाला सुरुवात होईल बाप्पाच्या दर्शनासाठी. दिवसभर मग नैवेद्याच्या असतील, आरती असेल, धूपारती असतील, अशा पद्धतीने दिवसभर हा कार्यक्रम चालणार आहे. आणि आमचा अंदाज आहे की मागच्या वर्षी सुद्धा पाच ते सहा लाख लोक दर्शनाला आले होते अंगारकीला आणि ही बारा ऑगस्टची अंगारकी आहे, त्या वर्षी सुद्धा सात लाख भक्तांचा अंदाज आम्ही या गृहीत धरलेला आहे आणि त्या दृष्टीने पूर्णपणे तयारी मंदिर प्रशासनाने, विश्वस्त समितीने केलेली आहे. आम्ही महिलांसाठी, पुरुषांसाठी वेगळी रांग ठेवलेली आहे. नवजात जे बालक आहेत, शिशु आहेत, लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी वेगळी रांग असणार आहे. दिव्यांग बांधवांसाठी वेगळी रांग असणार आहे आणि मोठ्या प्रमाणात सुरक्षा व्यवस्था त्या दिवशी मंदिर प्रशासनाची आहेच, पण पोलिसांशी समन्वय साधून, पोलिसांशी बैठक घेऊन ती बै ती बै त्या बैठकीअंती पोलीस प्रशासन सुद्धा सज्ज झालेलं आहे. कारण श्री सिद्धिविनायक मंदिर हे भारतातलं प्रमुख मंदिर आहे आणि भाविकांची गर्दी पाहता जे काही नियोजन अपेक्षित आहे ते पूर्ण नियोजन प्रशासनाने आणि समितीने केलेलं आहे. आम्ही भक्तांना आमंत्रित करतोय की बाप्पाच्या दर्शनासाठी आपण यायचं आहे, बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे आणि अंगारकी संकष्टी चतुर्थीला आपण मंदिरामध्ये उपस्थित राहायचं आहे, एवढं मी भक्तांना आग्रहाचं निमंत्रण देत आहे.
अ, सर, अ, त्या दिवशी जे आहे अंगा अंगारिका संकष्टी चतुर्थी जे आहे त्या दिवशी लोकांचं जे आहे खूप भाविकांचा उपवास असणार आहे, तर उपवास अ, च साठी काय काय व्यवस्था केली आहे त्यांच्यासाठी?
बघा, सहा ते सात लाख लोक भाविक जे मंदिरात येणार आहेत, सुरक्षा व्यवस्था तर चोख असणारच आहे, पोलीस प्रशासन असणार आहे, मंदिराची सिक्युरिटी गार्ड असणार आहेत, स्वयंसेवी संस्था ज्यांची नावं आम्ही दिलेली आहेत की भाविकांसाठी प्रत्येक ठिकाणी आम्ही रुग्णवाहिका ठेवलेली आहे, काही ठिकाणी पाण्याचे स्टॉल असणार आहेत, काही ठिकाणी जे स्वतःहून सेवेकरी पुढे आलेले आहेत, मग गिरनार चहा असेल, कुठल्या आणखी चहा व्यवस्था असेल, ते ते स्वतः पुढे आलेले आहेत, त्यांनी चहाची व्यवस्था करून दिलेली आहे.
जी. हं.
काही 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 लोकांनी, काही देणगीदारांनी किंवा जे भक्त आहेत बाप्पाचे त्यांनी स्वतःहून प्रसादाची व्यवस्था ठेवलेली आहे. त्यामुळे आम्हाला हा कार्यक्रम आहे हा पूर्ण निर्विघ्नपणे बाप्पाच्या आशीर्वादाने पार पाडायचा आहे. कारण गर्दी लाखोची आहे, बारा ऑगस्ट आहे, पावसाळा आहे, त्यामुळे पूर्णपणे मंदिर प्रशासन या ठिकाणी सज्ज झालेलं आहे आणि भाविकांनी निसंकोचपणे आपण दर्शनाला आलं पाहिजे, हे पुन्हा आग्रहाचं निमंत्रण मी भाविकांना देतो आहे.
अम, भाविकांसाठी सर कशा प्रकारे तुम्ही निवेदन करणार की काय त्या दिवशी करायचं, काय नाही करायचं, कुठल्या गेटनी यायचं आणि कुठल्या अ, जे आहे सावधानी व- वर्तायचं, काय कशा प्रकारे निवेदन करणार?
ब बरं, आम्ही भाविकांच्या भाविकांना माहिती व्हावं यासाठी ठिकठिकाणी सूचना फलक लावतोय, बॅनर लावतोय, मार्गरेषा पोस्टर आहेत ते आम्ही लावतोय आणि भाविकांना आम्ही एक विनंती करतोय की बाबा दर्शनाला येताना इलेक्ट्रॉनिक वस्तू, मग तुमचे कॅमेरे असतील, लॅपटॉप असेल, हे कृपया आणू नका, कारण प्रचंड गर्दी होणार आहे. सात लाख भाविक म्हणजे हा आकडा हा लहान नाही आहे, कदाचित वाढू पण शकतो. त्यामुळे वस्तू गहाळ होण्याचा कदाचित धोका असू शकतो. त्यामुळे भाविकांना आम्ही नम्र विनंती केली आणि करतोय. आत्ताही पत्रकार परिषद झालेले माननीय अध्यक्ष महोदयांनी पण ते आवाहन केलेलं आहे. तर भाविकांनी कृपया ही काळजी घेणं गरजेचं आहे. आणि जे आम्ही प्रभादेवी जे मंदिर आहे त्या मंदिरापासून ते दादर स्टेशन येथे वीस बसेस वातानुकूलित बसेस आम्ही ठेवलेल्या आहेत. त्या दादर रेल्वे स्टेशनपासून ते प्रभादेवीपर्यंत येतील, रवींद्र नाट्य मंदिरपर्यंत ती विनामूल्य सेवा भाविकांसाठी आम्ही ठेवलेली आहे. भाविकांनी ही गोष्ट सुद्धा लक्षात घ्यायची आहे की आपल्याला दादर स्टेशनपासून आपण येणार असाल तर आमच्या बसेस मंदिराच्या विनामूल्य आपल्याला त्या ठिकाणी सेवा देतील, ते घेऊन येतील, परत सोडतील. याचीही याचीही एक आम्ही सुविधा मंदिर प्रशासनाने दिलेली आहे. ठिकठिकाणी फॅन्स आहेत, लाईट्स आहेत, मोबाईल टॉयलेटची व्यवस्था सुद्धा आम्ही केलेली आहे. कारण रांग मोठी असणार आहे. सात लाख लोक म्हणजे काय एका रांगेत नसतील, ते रांग पण एक दोन किलोमीटरपर्यंत चारही बाजूने जाणार आहे. त्यामुळे तिथे प्रत्येक ठिकाणी मोबाईल टॉयलेटची व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्यानंतर बाप्पाचा लाडू हा प्रसिद्ध आहे, प्रत्येकाला प्रसाद हा पाहिजेच असतो. त्यामुळे प्रसादाचं काउंटर जे सिद्धी चेकपोस्ट आहे, मंदिराचं जे प्रवेशद्वार सिद्धी आहे, रिद्धी आहे, त्या दोन्ही चेकपोस्टच्या जवळ लाडूची प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर भाविकांना वेळोवेळी सूचना देण्यासाठी चारही बाजूनी ध्वनिक्षेपक यंत्रणा, मेगाफोन असतील, ध्वनिक्षेपण यंत्रणा असतील, साऊंड असतील, याची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे आम्ही mumbai महानगरपालिकेशी संपर्क साधला, त्यांचे सफाई कामगार असणार आहेत. mumbai महानगरपालिकेची फायर यंत्रणा, जी फायर ब्रिगेड आहे त्यांची यंत्रणा असणार आहे, त्यांच्या गाड्या असणार आहेत. त्याशिवाय D F M D, H M M D जे काही लागतात सुरक्षा यंत्रणेचे ते मंदिर प्रशासनानं, पोलीस प्रशासनाला ती व्यवस्था सुद्धा आम्ही दिलेली आहे. अशा प्रकारे चारही बाजूनी आम्ही पूर्णपणे सज्ज झालेलो आहोत. कुठल्याही वीज पुरवठा खंडित होऊ नये यासाठी प्रशासनाने संपर्क साधलेला आहे, पर्यायी व्यवस्थाही तयार ठेवलेली आहे. त्यामुळे हे संकट चतुर्थी अंगारकी आहे पूर्णपणे निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी सज्ज आम्ही झालेलो आहोत. रांग असेल, बाप्पाचं गाभाऱ्यामध्ये बाप्पाचं दर्शन तर होणारच आहे, पण जिथं जिथं रांग असेल त्या प्रत्येक रांगेमध्ये प्लाझ्मा टीव्ही आम्ही ठेवणार आहोत की जेणेकरून रांगेमधल्या भक्तांना सुद्धा तिथे रांगेमध्ये उभं राहून गाभाऱ्यातल्या श्री सिद्धिविनायकाचं दर्शन रांगेमध्ये सुद्धा घेता येणार आहे. त्यानंतर बॅगेज स्कॅनर, सीसीटीव्ही कॅमेरे हे आत्ताच मी सांगितलेलं आहे. कोणी चुकून लॅपटॉप कॅमेरा वगैरे आणले तर त्यांना व्यवस्था आहे ती ठेवता येणार नाही, आम्ही यापूर्वी सांगितलेलं आहे. तसे बॅनर सुद्धा लावलेले आहेत. त्यानंतर मेट्रोची सुविधा, जी मेट्रो लाईन थ्री नाही ॲक्वा लाईनची सुविधा उपलब्ध झाल्यामुळे सदर मेट्रोचा सुद्धा भाविकांना लाभ घेता येणार आहे, कारण मंदिराच्या बाजूला ही आता मेट्रो सेवा सुद्धा सुरू झालेली आहे. आणि बस मार्गिका मी सांगितलेलं आहे की बस मार्गिका रवींद्र नाट्य मंदिर दादर स्थानक, दादर स्थानक ते रवींद्र नाट्य मंदिर असे वीस बसेस मंदिर प्रशासनातर्फे आम्ही उपलब्ध करून देतोय. भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा. एकूण बारा ऑगस्ट जी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे, भाविकांनी निसंकोचपणे यायचं आहे. कुठलीही गडबड गोंधळ होणार नाही, कारण पूर्णपणे यंत्रणा आम्ही सज्ज ठेवलेली आहे.
सर, एक प्रश्न अजून, अ, देशाचे प्रमुख मंदिरात जे आहे ते ड्रेस कोड असतात, अ, तर त्या दिवशी काय विशेष करून काय ड्रेस कोड असणार आहेत का, की असं काही सिद्धिविनायकला ड्रेस कोड आहेत का?
नाही नाही ड्रेस कोड बघा, भारतातलं महाराष्ट्रातलं सिद्ध सिद्धिविनायक मंदिर हे पहिलं मंदिर आहे की ज्या मंदिराने सात ते आठ महिन्यापूर्वी ड्रेस कोड लागू केला.
हं.
कारण आपण बाप्पाच्या दर्शनासाठी येतो तेव्हा एक भक्तिभावाने येतो, त्यामुळे कुठेतरी आपला पेहराव सुद्धा तशा प्रकारचा असावा जो तिथल्या वातावरणाला साजेसा असावा, असं आमचं मंदिर प्रशासनाचं मत होतं.
हं. हो. हं.
आणि हे ड्रेस कोड आम्ही सहा महिन्यापूर्वी लागू केला आणि संपूर्ण देशातून, संपूर्ण समाजातून, संपूर्ण स्तरातून त्या ड्रेस कोडचं स्वागत झालं. आता सहा महिन्यापासून आपण पाहतोय की काही जण चित्र विचित्र कपडे घालून यायचे, फाटके कपडे घालून यायचे, फॅशनेबल कपडे घालून यायचे, ते पूर्णपणे सिद्धिविनायक मंदिरमध्ये ते बंद झालेलं आहे. काही जण चुकून येतात तर त्यांना आम्ही प्रवेशद्वारावर शॉल ठेवलेली आहे, वस्त्र ठेवलेलं आहे, ते वस्त्र ते परिधान करतात आणि मग त्यांना आम्ही मंदिरामध्ये प्रवेश देतो. ही गेली सहा महिन्यापासून चार यंत्रणा सुरू झालेली आहे. त्यामुळे आम्ही अपील करतोय की ड्रेस कोड जो पहिला लागू केलेला आहे तर भाविकांनी याची नोंद घ्यायची आहे. आपण बाप्पाच्या दर्शनासाठी येतोय, त्यामुळे कुठलं वस्त्र परिधान करून येतोय, शालीनता जपणारं असावं, पावित्र्य जपणारं असावं आणि त्या मंदिरामध्ये साजेसं असावं, अस्त्र वस्त्र आपण परिधान करून यावं, असंही आम्ही भक्तांना नम्र आवाहन करतोय.